अहमदाबाद प्लेन क्रॅशमध्ये एक सेल्फी समोर आली जाधव कुटुंबाची. त्या सेल्फीतील तीन निरागस मुलं, त्यांचे आईवडील, हे सर्व बघून सर्व भारतीयांच्या मनातील भावना हळहळल्या, दुखावल्या. त्याचबरोबर दोनशे पासष्ट कहाण्या त्या प्लेन क्रॅशमध्ये जळून बेचिराग झाल्या. वेगवेगळे स्वप्न, विदेशात जाण्याचे स्वप्न, मुलाचा कारभार पाहण्याचे स्वप्न, वेगवेगळ्या कोणाला बिझनेससाठी विदेशात जायचं होतं, अशा असंख्य वेगवेगळ्या कहाण्या तिथं संपल्या. म्हणतात ना, सफर पर तो निकल गए लेकिन सफर पूरा होने से पहले जिंदगी खत्म हो गई. अशीच एक कहाणी आहे भुमी चव्हाणची. भुमी चव्हाण आपल्या छोट्याशा बाळाला घरी आजी आजोबांकडे सोडून प्लेन पकडण्यासाठी निघाली. प्लेनचा बोर्डिंग टाईम होता बारा वाजून दहा मिनिटात. ती पोहोचली तिथं बारा वाजून वीस मिनिटाला. तिने मॅनेजमेंटला रिक्वेस्ट केली की मला जाऊ द्या, माझं खूप इम्पॉर्टंट काम आहे, मी छोट्याशा बाळाला घरी सोडून आली. परंतु मॅनेजमेंटनी नियम तो नियम, तिला आतमध्ये घेतलं नाही. ती तिथून वापस फिरली. वापस फिरल्याच्या नंतर एक अवघ्या काही मिनिटातच तिच्या मोबाईलवरती एक मेसेज आला. त्या मेसेजमध्ये लिहिलेलं होतं, Air India A I one seven one plane crash. त्यावेळेस तिने ते मॅ तो मेसेज बघितला आणि दुसऱ्या मोबाईलवरती येणाऱ्या बातम्या बघितल्या आणि ती एवढी प्रसन्न झाली की कदाचित ती जर तिथं एक दहा मिनटं लवकर पोचली असती तर आज ती मेसेज वाचू शकली नसती. ती पण त्या प्लेन क्रॅशमध्ये बेचिराग झाली असती. काय असतं ना की कधी कधी नियतीची आपल्यासाठी वेगळीच प्लॅनिंग असते. झालेली ट्रॉफिक, वेस्ट गेलेला वेळ आणि वाया गेलेला पैसा हा कधी कधी आपल्यासाठी अमूल्य ठरतो.